नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. काल सुप्रसिद्ध शास्त्रज्ञ, विज्ञान लेखक डॉक्टर जयंत नारळीकर यांचं निधन झालं. त्यांना विनम्र श्रद्धांजली. काय होतं की जेव्हा अशी मोठी माणसं त्यांचं देहावसान होतं आणि त्यानंतर एक ठरलेल्या प्रतिक्रिया उमटतात, पोकळी निर्माण झाली असं सांगितलं जातं, वर्तमानपत्रात लेख येतात, आपण त्यांचं थोडंफार गहीवरून काहीतरी बोलायला लागतो. फार तर त्यांच्या पहिल्या स्मृतिदिनापर्यंत एखादा कार्यक्रम वगैरे करून आपला उत्साह तोपर्यंत टिकतो आणि नंतर नाहीसा होतो. वास्तविक पाहता विशेषतः ज्यांचं वय झालेलं आहे अशी माणसं कालवश होणे हे स्वाभाविक आहे. कोणी अकाली गेलं तर आपण त्याच्याबद्दलची जी खंत व्यक्त करतो ती वेगळी, पण ह्या मोठ्या माणसांच्या बाबतीतली जी शोकांतिका आहे ती वेगळी आहे फार. त्यांचा प्रत्यक्ष भौतिक पातळीवरचा मृत्यू आणि विशेषतः नारळीकरांसारखं की ज्यांचं खरंच वय झालेलं होतं, जेव्हा आपण त्यांनी मांडलेले विचार, त्यांच्या संकल्पना ह्यांना तिलांजली देतो, ही शोकांतिका असते. आता नारळीकरांच्या बाबतीत जे कोणी आज बोलतायत, लेख येत आहेत, मी तुम्हाला खात्रीनं सांगतो काही दिवसांमध्ये ह्याच्यातलं बराचसा भाग काय जवळपास सगळ्यात लोक विसरून जातील आणि परत जे काही आपलं चालू आहे तेच पुढे राहील. तो खरा एका अर्थाने नारळीकरांसारख्यांचा मृत्यू होतो. कुठल्या गोष्टी होत्या अशा की ज्या महत्त्वाच्या नारळीकरांच्या बाबतीत? नारळीकर मोठे शास्त्रज्ञ होते. खगोल हा विषय त्यांचा अभ्यासाचा होता. अतिशय हुशार, बुद्धिवान अशा कुटुंबातही ते जन्मलेले होते. रँगलर परांजपेपासून किंवा तेव्हा ते सगळे नारळीकरांचे जे रँगलर हा जो शब्द आहे गणिती ह्याच्यामध्ये त्यांच्याही घराण्यामध्ये आला, जसं परांजपेंच्या बाबतीमध्ये होता. असे नारळीकर ज्यांना वारसा मिळालेला आहे बुद्धिमत्तेचा, त्यांनी त्यांची बुद्धिमत्ता सिद्ध केली, जागतिक पातळीवरती सिद्ध केली. शास्त्रज्ञ म्हणून त्यांनी जे काम केलं, विज्ञानाच्या क्षेत्रात त्यांनी काम केलं. आणि दुसरी जी एक महत्त्वाची गोष्ट जी मला आज आवर्जून सांगावीशी वाटते ते ह्या बऱ्याचदा शास्त्रज्ञ आपलं काम करतात, पण त्यांनी केलेलं काम सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवायचं असेल तर जे वेगवेगळा मार्ग असतात त्याच्यामधला एक मार्ग म्हणजे प्रत्यक्ष लिखाण. विज्ञान हे रंजक पद्धतीनं कथा कादंबरीच्या माध्यमातून लिहून लोकांपर्यंत पोहोचवायचं, हे जे थोडंसं वेगळं काम जे बाकीचे शास्त्रज्ञ करू शकतील असं नाही किंवा बहुतांश शास्त्रज्ञ करत नाहीत, ते नारळीकरांनी केलं. अंतराळातील स्फोट असो, प्रेषित असो किंवा व्हायरस असो, यक्षाची देणगी असो, वामन परतून न आला असो, किंवा त्यांचं जे आत्मचरित्रात्मक मोठं लिखाण आहे, मी आवर्जून त्या पुस्तकाचा फोटो दाखवतो, ते पुस्तके तुम्हाला दाखवतो. चार नगरातले माझे विश्व हे त्यांचं आत्मचरित्रात्मक पुस्तक आहे. त्याला मोठे पुरस्कार सन्मानाचे मिळालेले आहेत अकादमीपासून सगळे.
ह्याच्यामध्ये त्यांनी जे लिहून ठेवलेले ते आम्ही किती आत्मसात करतो. दोन तीनच छोटे मुद्दे सांगतो, कारण की आता जून येतोय आणि शाळांमध्ये प्रवेश होत आहे. नारळीकर आग्रहानं प्राथमिक शिक्षणाची भाषा मातृभाषा असावी हे सांगतात, हे आम्ही पाळतो का? साधा मुद्दा आहे अगदी. म्हणजे ते आग्रहानं असं म्हणतायत की तुम्हाला इंग्रजी समजून घ्यायचं असेल तर अगदी तुम्ही पहिलीपासून इंग्रजी हा विषय ठेवा, शालेय पातळीवरती ठेवा, त्याच्यात काही वाद नाही, पण शिक्षणाची भाषा ही प्राथमिक पातळीवरती मातृभाषाच असली पाहिजे. हा इतका मोठा शास्त्रज्ञ जो अगदी केम्ब्रिजसारख्या ह्याच्यामध्ये शिकलेला, उच्च विद्या विभूषित असलेला, तोही आग्रहाने हे सांगतो, हे आम्ही पालन करतो. दुसरी जी खंत त्यांनी व्यक्त केली की ते म्हणतात की आता आपण वैज्ञानिक दृष्टिकोन हा मोठ्यांना सांगून काही होणार नाहीये, त्यांचं म्हणजे काय डोक्याची एक पद्धत विचार करण्याची होऊन गेलेली साचेबद्ध, ते बदलणार नाहीत, आपल्याला मुलांपर्यंत जावं लागेल. हा जो मुद्दा नारळीकरांनी मांडलेला आहे की वैज्ञानिक दृष्टिकोन आपल्याला शालेय पातळीवरती मुलांना शिकवावं लागेल, त्यांच्या अंगी बिनवावं लागेल. मी ते एक साधी अपेक्षा व्यक्त करतो, ह्यांनी तर खूप मोठी अपेक्षा व्यक्त केली. आत्ताची गोष्ट आहे, जून महिन्यात शाळा सुरू होतील, तुम्ही एक साधा प्रयोग करा, तुमच्या आजूबाजूला जी शाळा सरकारी अनुदानित आहे कुठली असो, तिथे जाऊन तिथली प्रयोगशाळा कशी आहे ते बघा. आज आपण नारळीकरांना श्रद्धांजली अर्पण करतो आहोत. आमच्या जवळपासच्या शाळांमधली प्रयोगशाळा कशी आहे, तिची अवस्था काय आहे. आता ते एक वाईट प्रकार नवीनच सुरू झालेला आहे की जे पाहून कदाचित नारळीकर सारख्यांनी अजून दगडावरती डोकं आपटून घेतलं असतं की कॉम्प्युटरच्या स्क्रीनवरती प्रयोग दाखवले जातात, म्हणजे करायची गरज नाहीये. जो प्रत्यक्ष परीक्षा नळी हातामध्ये घेऊन त्या रसायनांचं आम्ही जे स्वतः शाळेमध्ये अनुभव घेतला किंवा सगळे भौतिकशास्त्राचे प्रयोग पाहत असताना किंवा प्रत्यक्ष तो बेडूक आणला, तो बेडूकाचं शवविच्छेदन करून त्याच्यातले अवयव बघितले डिसेक्शन करून, हा जो अनुभव ज्या ज्या मुलांनी घेतला, आज ह्या मुलांना तुम्ही कॉम्प्युटरच्या स्क्रीनवरती हे दाखवणार असाल आणि प्रयोग झाला असं म्हणणार असाल तर हे नारळीकर सारखे खरंच दगडावरती डोकं आपटून घेतील. आपल्या आजूबाजूच्या शाळांमधल्या प्रयोगशाळांची अवस्था काय आहे, या मुलांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन आम्ही रुजवू शकतोय की नाही. नारळीकरांचा विषय असल्यामुळे मी फक्त प्रयोगशाळेपुरतं बोलतोय, अन्यथा ग्रंथालयांची हीच अवस्था वाईट आहे. खेळाची मैदानं, खेळाचं साहित्य, त्याची अवस्था वाईट आहे. कलेच्या बाबतीतलं शिक्षण नावाची गोष्ट तर बोंबललीच आहे, कारण की त्या शिक्षकाची आता भरतीच नाही होत. काही विषय आम्हाला दुय्यम वाटले सगळे. आज शिक्षकांची भरती करा, शिक्षकांना सातव्या वेतनाआयोगाप्रमाणे पगार द्यायच्या बाबतीत आग्रही असणाऱ्या सगळ्या शिक्षक संघटना, तुम्हाला एक तरी संप आठवतो का हो की शिक्षक संघटनेने संप केला कारण काय, तर आमच्या शाळेमध्ये प्रयोगशाळा चांगली नाही.
दहावीपर्यंतचं शिक्षण तुम्ही राईट टू एज्युकेशन म्हणत असताना 6 ते 14 वर्ष वयोगटाच्या मुलांना सक्तीचं शिक्षण द्या वगैरे वगैरे म्हणत असताना त्याच्यामधलं एक तरी वाक्य आहे का असं? या सगळ्या शाळांमध्ये प्रयोगशाळा, त्याच्यानंतर ग्रंथालय, क्रीडेचं साहित्य आणि कलाविषयक साहित्य हे पुरेपूर असावं. एक तरी विषय, एक तरी संप झाला का असा शिक्षकांच्या संघटनेचा? 7व्या वेतन आयोगासाठी सगळ्या शासकीय व्यवस्थेचा गळा धरणारे हे लोक, संप करणारे लोक, परीक्षेच्या पेपर तपासणीवरती बहिष्कार टाकणारे हे सगळे लोक, हे सगळे शिक्षक, त्यांच्या मागण्या रास्त आहेत, मी त्या बाजूला ठेवतो. त्यांना 7वा वेतन आयोग द्यावा की नाही हा आमचा स्वतंत्र चर्चेचा आणि भांडणाचा वादाचा विषय बाजूला ठेवतो. ह्या शिक्षक संघटनांनी एकदा तरी असं आंदोलन केलं का की शाळेला पुरेशी क्रीडा मैदानं नाहीत, क्रीडा साहित्य नाही म्हणून आम्ही संप करतो? एक तरी आंदोलन तुम्हाला माहिती आहे की ह्या शाळेमध्ये कलाविषयक शिक्षण दिलं जात नाही, कला शिक्षकाची नेमणूक होत नाही म्हणून आम्ही संप करतोय, शाळा बंद ठेवतोय. एक तरी आंदोलन तुम्हाला असं माहिती आहे का की ज्या शाळेमध्ये प्रयोगशाळा चांगली नसल्यामुळे आम्ही आता ही शाळा बंद करतोय, ग्रंथालय चांगलं नसल्यामुळे आम्ही संप करतो? कधीच नाही. आज नारळीकर सारख्यांना श्रद्धांजली जर व्हायची असेल तर तुम्हाला सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे शालेय पातळीवरची जी प्रयोगशाळा आहे ती अद्ययावत कशी करता येऊ शकेल. शिक्षकांना तुम्हाला 7वा वेतन आयोग द्यायचा नाही, 8वा वेतन आयोग द्या, तुमचा मुद्दा आहे, त्याच्यावरती आपण वेगळं भांडू. पण प्रत्येक शाळेमध्ये त्याच्याशिवाय आज शाळेतल्या 100 रुपयाच्या बजेटमधले 93 रुपये खर्च कशाला होतात माहिती आहे? शिक्षकांच्या पगारावरती आणि त्या ह्याच्या पेन्शनवरती. उरलेल्या 7 रुपयामध्ये सगळी शाळा चालवायची. म्हणजे शाळेची इमारत असो, शाळेची प्रयोगशाळा असो, शाळेचं ग्रंथालय असो, क्रीडा साहित्य असो, कलाविषयक साहित्य असो, सगळं चालवायचं उरलेल्या 7 रुपयात आणि 93 रुपये त्या मास्तराच्या बोडक्यावरती घालायची. नारळीकर सारख्यांना श्रद्धांजली व्हायची असेल तर सगळ्यात पहिल्यांदा आपण शिक्षणाला पूरक, शिक्षण व्यवस्थेमध्ये पूरक आणि पोषक असलेले बाकीचे जे घटक आहेत ते घेणार आहेत की नाही, आणि विशेषतः वैज्ञानिक दृष्टिकोन सगळ्या समाजातच रुजायला पाहिजे. पण मी बाकीच्यांपासून आता काय निराश झालो, काय उपयोग नाही, पण शालेय मुलांमध्ये करायला पाहिजे. हे जेव्हा नारळीकर सारखे सांगतात तेव्हा ते आम्ही ऐकणार की नाही? अजून एक महत्त्वाचा मुद्दा जो नारळीकरांनी त्याच्यामध्ये असं फार स्पष्टपणे मांडलेलं आहे, देव आहे की नाही, शास्त्रज्ञ म्हणजे देव, आणि त्यांनी दोन मुद्दे वैज्ञानिक भाषेत सांगितलेले आहेत, क्वांटम फिजिक्स आणि दुसरं रिलेटिव्हिटी, पुंजीवाद, पुंजवाद आणि दुसरं म्हणजे सापेक्षता. हे दोन मुद्दे नवीन 20व्या शतकात आले आणि पहिल्यांदा शास्त्रज्ञांना विज्ञानाची चौकट बाजूला ठेवून याचा विचार करावा लागला. हा एक मोठा विचार ह्यांनी त्याच्या पुस्तकामध्ये मांडलेला आहे. आणि त्यांनी मराठीच्या भाषेमध्ये जे लिहिलेले त्यांच्याच ह्या चार नगरातले माझे विश्व या आत्मचरित्रामध्ये 530 पानावरती सगळ्यात शेवटी शेवटी उल्लेख आहे. तेव्हा मराठी टिकायला हवी असेल तर उत्कृष्ट साहित्य निर्मिती होत राहिली पाहिजे आणि भाषेच्या माध्यमाला वाढत्या संगणीकरणाशी जुळवून घ्यायला पाहिजे.
त्यापैकी दुसरा भाग विज्ञान तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात मोडतो आणि तांत्रिकदृष्ट्या तो अवघड नाही. पहिला भाग मात्र सामाजिक मानसिकतेवर अवलंबून आहे. जर शाळा सर्वत्र इंग्रजी माध्यम वापरू लागल्या आणि मराठी ऐच्छिक विषयाच्या यादीत गडप होऊन हळूहळू पाठ्यक्रमातून वगळल्या गेले आणि महाराष्ट्रीय कुटुंबात आई-बाबांऐवजी डॅडी मम्मी मुलांशी इंग्रजीतून बोलणे सोयीचे मानू लागले तर पहिला भाग टिकून राहणे कठीण आहे, कारण ह्या आंग्ल भाषिकांना मराठी साहित्यात रस असणार नाही. आणि दुसरा जो एक तो दृष्टिकोन स्वतःच्या बाबतीमध्ये अतिशय परखडपणे असं सांगतात, आज मागे वळून पाहताना असे वाटते की आपल्याला लाभलेले आयुष्य म्हणजे एक विलक्षण देणगी होती. तिच्यापासून आपल्या अपेक्षा 100% पूर्ण झाल्या नाहीत, पण ह्या देणगीतून जे काही मिळाले त्याबद्दल मी समाधानी आहे. बनारस, केम्ब्रिज, मुंबई आणि पुणे या चार नगरात राहून मी माझे स्वतःचे विश्व साकार केले. तेथील अनुभव, शिकवण, मित्रसंग्रह हे मला आज अविस्मरणीय वाटतं. बनारस, केम्ब्रिज, मुंबई आणि पुणे या चार महानगरांचा उल्लेख त्यांनी केलेला आहे. विज्ञान प्रसार आणि ह्याच्यात हा सगळ्यात मला महत्त्वाचा जो मुद्दा वाटतो, विज्ञान प्रसार आणि अंधश्रद्धा निर्मूलन यांच्या मागे लागताना पदोपदी जाणवते की आपल्या सुशिक्षित समजणाऱ्या समाजावर देखील अंधश्रद्धांचा पगडा आहे. तो आपल्या आयुष्याच्या कालखंडात दूर होणार नाही. पण विघ्ने पुन्हा पुनरपि प्रतिहन्यमाना प्रारब्धमुत्तमजना न परित्यजंती ह्या नियमाने आपण आपले प्रयत्न चालू ठेवले पाहिजेत असे मात्र वाटते. त्यांच्यावरची त्यांना श्रद्धांजली म्हणून ही उसंतवाणी. अज्ञान अंधारी करुनिया स्फोट उकलली गोष्ट विज्ञानाची, प्रेषित बनूनी दे विज्ञान दृष्टी अंतरिक्ष सृष्टी अभ्यासली. अभयारण्यात यक्षाची देणगी भरली कणगी वाचकांची, नाही शिरू दिला कोठे व्हायरस कामते सरस सदा असे. होते जरी विश्व चार नगरात परी अंतरात ब्रह्मांडते. विवेकाची दृष्टी प्रखर जाणीव माघारी उणीव सदाचीच. कांत अंतराळी विरला जयंत ऋषी मुनी संत वैज्ञानिक, ऋषी मुनी संत वैज्ञानिक. समाजामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजावा. विशेषतः शालेय पातळीपासून मुलांना वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रत्यय यावा, आपण त्यांच्यामध्ये तो रुजवावा यासाठी प्रयत्न करणे ही खरी जयंत नारळीकर सारख्यांना श्रद्धांजली आहे. एक साधी गोष्ट करूयात, मी तुमच्या सगळ्यांना आग्रह धरतो, सरकार काय करेल आणि बाकीचे कोण काय करतील याच्यापेक्षा तुमच्या आजूबाजूला जी सरकारी शाळा आहे, म्हणजे सरकारी शाळा म्हणजे सरकारी पैशावर चालणारी शाळा, ती खाजगी असो, महानगरपालिकेची असो किंवा स्वतः जिल्हा परिषदची असो, कोणाची असो, ह्या शाळेमधलं ग्रंथालय आणि त्याला जोडून हा जो विषय आहे तो प्रयोगशाळेचा, म्हणजे लायब्ररी आणि लॅबोरेटरी हे जे दोन विषय आहेत, किंवा त्याच्यातला आज आपण नारळीकरांना श्रद्धांजली म्हणून प्रयोगशाळेचा विचार करूयात. आपल्या जवळच्या शाळेची प्रयोगशाळा अतिशय चांगली, सुसंपन्न कशी करता येईल, वाटल्यास त्या भोवतालच्या, त्या भागातल्या, परिसरातल्या लोकांनी देणगी गोळा करून ते करावं, पण ती प्रयोगशाळा संपन्न करण्यासाठी प्रयत्न करावं. हीच खरी नारळीकरांना श्रद्धांजली. डॉक्टर जयंत नारळीकर यांना Analyser परिवाराच्या वतीनं विनम्र श्रद्धांजली.